अमोल जोशी बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. पहिली बातमी आहे मध्यरात्री विधान भवनाबाहेर झालेल्या आंदोलनाची. महाराष्ट्राचं राजकारण आता मुद्द्यावरून गुद्द्यावर आलंय. gopichand padalkar आणि जितेंद्र आव्हाड यांच्या शिवीगाळीनंतर आता त्याचा दुसरा अध्याय काल संध्याकाळी विधान भवनामध्ये दोन्ही पक्षाच्या दोन्ही नेत्यांच्या कार्यकर्त्यांमधल्या हाणामारीमध्ये दिसला. त्यानंतर त्याचे पडसाद मध्यरात्री दीड वाजेपर्यंत विधान भवनात उमटले. जितेंद्र आव्हाडांचे कार्यकर्ते nitin deshmukh यांना पोलीस ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला जात असल्यामुळे आव्हाड संतापले आणि त्यांनी मध्यरात्रीच विधान भवनाच्या गेटवर आंदोलन केलं. सरकार विरोधात आणि पोलिसांविरोधात आव्हाडांनी जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी आव्हाडांच्या कार्यकर्त्यांची पोलिसांनी धरपकड केली. यामुळे आव्हाडांनी पोलिसांची गाडी अडवण्यासाठी थेट जीप समोर आडवं पडून आंदोलन सुरू केलं. अखेर पोलिसांनी जीप अडवून बसलेल्या आव्हाडांना पोलिसांनी अक्षरशः मागे खेचून काढलं. आव्हाडांच्या आंदोलनावेळी rohit pawar देखील उपस्थित होते. मारहाण आणि देशमुखांना ताब्यात घेण्याचा त्यांनीही निषेध केला. दरम्यान काल रात्री उशिरा नितीन देशमुखांना पोलीस घेऊन गेले, मात्र कोणत्या पोलीस स्टेशनला घेऊन गेले हे कळू शकलं नाही. तर दुसरा आरोपी ऋषिकेश टकले याची सेंट जॉर्ज रुग्णालयामध्ये रात्री तीन वाजता मेडिकल चाचणी करण्यात आली.
जे पाच आरोपी जे पाच आरोपी आहेत gopichand padalkar, आमदार rohit pawar देखील या ठिकाणी या ठिकाणी आलेले आहेत. आमदार रोहित rohit pawar
पोलिसांच्या गाडीच्या खाली देखील
आमदार jitendra awhad यांना आंदोलन यांना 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 रोखण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय. पोलिसांकडे या ठिकाणी धरपकड होते.
आव्हाड साहेब नको. साहेब साहेब
आमदार jitendra awhad यांना आंदोलन यांना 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 रोखण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय. पोलिसांकडे या ठिकाणी धरपकड होते. आमदार rohit pawar देखील या ठिकाणी या ठिकाणी आलेले आहेत. आमदार रोहित rohit pawar
पोलिसांच्या गाडीच्या खाली देखील राहून आंदोलन करण्याचा करत होता, काय सांगाल?
ये सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। ये सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। अरे गुंडांचं संरक्षण करणाऱ्या या सरकारचा, अरे गुंडांचं संरक्षण करणाऱ्या या सरकारचा, काय लावलंय? मार खायचं हे नाही आणि याला घेऊन जाणार तुम्ही पोलीस स्टेशनला.
आणि परत बाकीचे होते ते पळून गेले.
आम्हाला विधान भवनात सांगण्यात आलं, गोळे नावाचे त्यांचे सचिव होते की आव्हाड साहेब तुम्ही जा, सभागृह संपलं की आम्ही यांना सोडतो. मी म्हटलं जा दे, वाद नको, मी निघून गेलो. आम्हाला अध्यक्षांनीही सांगितलं की सभागृह संपू दे, मी यांना सोडतो. मी आणि अध्यक्ष एकत्र चालत बाहेर गेलो. आता मला फोन आला, पोलीस स्टेशनला घेऊन चाललेत. काय लावलंय? आम्ही काय वेडे बेडे आहोत की काय? अच्छा, मारायला पाच जण होते, मारायला कोणी सांगितलं? व्हिडिओमध्ये दाखवत आहेत, एबीपी माझावरती अख्खा व्हिडिओ दाखवत आहेत. मारणारा कुठे आहे? मारणारे पाच पाच जण मारतायत आणि तुम्ही एक, आणि तुमचे पोलीस त्याला वडापाव काय घेऊन जातायत, त्याला तंबाखू मळून काय देतायत. चव्हाण नावाचे इन्स्पेक्टर आहेत इथे, कुठे आहेत ते चव्हाण? कुठे आहेत चव्हाण? आमच्याकडे व्हिडिओ आहे, आम्ही दाखवतो व्हिडिओ. म्हणजे एवढी सरबराई, एवढा सत्ता. काय लावलंय? मार खायचं हे नाही आणि याला घेऊन जाणार तुम्ही पोलीस स्टेशनला.
आणि परत बाकीचे होते ते पळून गेले.
तुम्ही रिव्हर्स घेतला गाडी कुठे गेलाय? तुमची गाडी हळू देणार नाही मी.
व्हिडिओ मध्ये दोन जण दिसतात मारताना, तुम्ही एकाला घेऊन जाताय.
पाच पाच जण मारतात, तुम्ही त्यांना तंबाखू, तुमचे इन्स्पेक्टर त्याला तंबाखू खायला देतो, ते चालतं तुम्हाला?
पाच पाच जण मारून पण
पहिले त्या इन्स्पेक्टरला सस्पेंड करा चव्हाणला.
तर आव्हाडांच्या आंदोलनाच्या वेळी नेमकं काय घडलं आपण पाहूया.
गुंडांचं संरक्षण करणाऱ्या या सरकारचा, अरे मकोकाच्या आरोपींना पाठीशी घालणाऱ्या या सरकारचा, अरे मकोकाच्या आरोपींना पाठीशी घालणाऱ्या सरकारचा, मकोकाच्या आरोपींना पाठीशी घालणाऱ्या सरकारचा. नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, पुलिस को आगे करती है, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. अरे सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है, सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है, सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है, सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है, सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है, सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है, सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है, डरती है.
कार्यकर्त्यांनी अशा प्रकारे घोषणाबाजी सुरू केली आणि सरकार आमच्या विरोधात पोलिसांचा उपयोग करून कशा प्रकारे आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत आहे अशा अर्थाच्या घोषणा द्यायला सुरुवात केली. त्यानंतर पोलिसांनी आंदोलकांची धरपकड करायला सुरुवात केली आणि पोलिसांनी nitin deshmukh यांना खेचून नेलं.
हे सगळं घडलंय मध्यरात्री विधानभवनाच्या गेटवर. तर कार्यकर्त्यांनी पोलिसांना अडवण्याचा प्रयत्न केला. स्वतः जितेंद्र आव्हाड या ठिकाणी उपस्थित होते, तेही पोलिसांच्या गाडीसमोर अक्षरशः झोपले आणि त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला. मात्र अखेर पोलिसांनी या कार्यकर्त्यांच्या गराड्यातून देशमुखांना गाडीत बसवून ते घेऊन गेले. त्यानंतर कार्यकर्त्यांनी देशमुखांना घेऊन जाणारी गाडी अडवली आणि या गाडीच्या समोर कार्यकर्ते उभे राहिले. अनेक कार्यकर्त्यांनी या गाडीसमोर ठिय्या मांडला आणि आमदार जितेंद्र आव्हाड तर या गाडीसमोर अक्षरशः आडवे पडले. तर पोलीस आव्हाडांना आवाहन करताना आपल्याला स्पष्टपणे ऐकू येत आहे, साहेब असं करू नका, इथे झोपू नका. मात्र आव्हाड आपल्या भूमिकेवर ठाम राहिले आणि त्यांनी पोलिसांच्या गाडीसमोर आडवं पडून आपण nitin deshmukh आंना घेऊन जाऊ देणार नाही ही भूमिका ठाम ठेवली. त्यानंतर पोलिसांनी आव्हाडांना बाहेर खेचलं, अक्षरशः उचलून त्यांना गाडीसमोरून बाजूला करण्यात आलं. कार्यकर्त्यांना देखील पोलिसांनी बाजूला केलं आणि त्यानंतर पोलीस या ठिकाणाहून गाडी घेऊन निघून गेले. तर लोकशाहीचं मंदिर समजल्या जाणाऱ्या विधिमंडळासाठी कालचा दिवस गालबोट लावणारा ठरला आणि त्यासाठी कारणीभूत ठरले भाजप आमदार gopichand padalkar आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाडांचे समर्थक. खरं तर त्यांना समर्थकांपेक्षा गुंड म्हटलेलं जास्त उचित ठरेल, कारण पडळकर आणि आव्हाडांच्या समर्थकांनी विधानभवनाच्या पायऱ्यांवर राडा घातला, एकमेकांची कॉलर पकडत हाणामारी केली. गुंडांच्या टोळ्यांप्रमाणे विधानभवनाच्या पायऱ्यांवर हे समर्थक भिडले. या राड्याला पार्श्वभूमी होती gopichand padalkar आणि जितेंद्र आव्हाड यांच्यातल्या बुधवारच्या वादाची. या दोन्ही नेत्यांनी गाडीचा दरवाजा बुधवारी जोरानं लावण्यावरून एकमेकांना शिवीगाळ केली होती.